आहे. कोण कोणासोबत उभं राहील आणि कोण शेवटी कोणाविरुद्ध लढेल हा प्रश्न सध्या दर्यापूरच्या प्रत्येक चहाच्या टपरीवर चर्चेचा विषय आहे. प्रत्येक पक्षांनी आपापली वेगवेगळी रणनीती राबवलेली आहे. एक जण काय बोलताय, एक जण काय बोलताय हे सध्या कोणाला अस्पष्ट आहे. दर्यापुरात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार गट आणि शरद पवार गटाचे विभाजन झाले आहे. त्यामुळे समीकरण अधिक गुंतागुंतीचे आहेत. काही जुन्या कार्यकर्त्यांनी शरद पवार गटासोबत उभं राहिला आहे, तर नव्या आणि तरुण चेहऱ्यांनी अजित पवार गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे स्थानिक स्तरावर दोन गटामध्ये मताचे विभाजन दिसण्याची दाट शक्यता आहे. तरी शेवटी हे दोन्ही गट कोणत्या पक्षासोबत उभं राहील हेच सर्वात महत्वाचं ठरणार आहे. उबाठा गटाचं गटाचे स्थानिक आमदार अजूनही सध्या गटाकडून म्हणजे त्यांच्या गटाकडून अपेक्षित जोश आणि रणनीती रणनीती सध्या तरी दिसत नाहीये. दर्यापुरात उबाठा गटाचे संघटनात्मक बळ मोठं असायला हवं होतं, पण प्रत्यक्षात तसं काही चित्र अजूनही दिसत नाहीये. येत्या काळात आमदारकीची भूमिका आणि रणनीती पाहणं हे रंजक ठरेल, पण इथे युती फॅक्टर लागू शकतो. पण या निवडणुकीत एक नवीन रंग भरतोय, तो म्हणजे शिंदे गटाचा. शिंदे गटाच्या हालचाली सध्या शांत असल्या तरी मागील काही महिन्यात संघटनात्मक फेरबदल आणि नेतृत्वात बदलामुळे त्यांच्याकडून अचानक खेळी दिसू शकते. स्थानिक स्तरावर शिंदे गटचं जाळं मजबूत होतं, पण काही महत्वाचे चेहरे अजून अस्पष्ट पुढे आलेले नाहीये, म्हणजे स्पष्टपणे पुढे आलेले नाहीये. म्हणून शिंदे गट नेमकी कुठे आणि कोणासोबत उभा राहील हा एक विशेष फॅक्टर बनलाय. वंचित बहुजन आघाडी आणि A I M I M हे दोन्ही पक्ष निवडणुकीत गेम चेंजर ठरू शकतात यावर्षी. आणि या निवडणुकीत या पक्षांनी जर काही ठिकाणी योग्य उमेदवार आणि मताचं संतुलन साधलं तर काँग्रेस आणि बीजेपी दोघांचे समीकरण बिघडू शकतात. काही ठिकाणी हे पक्ष निर्णायक ठरतील, तर काही ठिकाणी फक्त मतविभाजनाचा परिणाम घडवतील. जर त्यांनी योग्य रणनीती आखली आणि तटस्थ मतदारांना आकर्षित केलं तर काही वार्डामध्ये हे गेम चेंजर ठरू शकतात. भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षामध्ये ए टीम आणि बी टीम अशा वेगवेगळी गणित दिसत आहेत. कोण कोणाशी गेम खेळणार हे पाहणं रंजक ठरणार आहे यावर्षी. भाजप ला भाजप असे म्हणतात की भाजप लास्ट फिनिशर आहे, लास्ट ओव्हर फिनिशर आहे, पण भाजपकडे काही असे नेते आहेत ते शांत.